भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्यांना खऱ्या अर्थानं क्रांतीगुरु मानलं जात ते क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज मंचावर उपस्थित असलेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि भारताचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि डॅशिंग मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी भारतातल्या रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदास आठवलेजी पियुष गोयलजी विनोद तावडेजी आशिष शेलारजी मंचावरील महायुतीचे सर्व पदाधिकारी आपल्या आशीर्वादाने तेवीस तारखेला निवडून येणारे महायुतीचे सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो मी सर्वप्रथम माननीय मोदीजींच अभिनंदन करतो की डॉमनिक या देशाने मोदीजींनी कोविडच्या काळामध्ये केलेल्या कामा करता त्यांना सर्वोच्च पुरस्कार या ठिकाणी दिला आहे अर्थात आपल्या इथे काही लोक फेसबुक लाईव्ह करून देखील उत्कृष्ट मुख्यमंत्री झाले पण मी त्यांच्यावर काहीच बोलणार नाही पण आज मुंबईमध्ये मी मोदीजींचे आभार मानतो गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात महायुती वन आणि महायुती टू या दोन्ही सरकारांनी मुंबईचा चेहरा बदलवून दाखवला कारण मोदीजींचा आशीर्वाद होता अनेक गोष्टी सांगता येतील मी दोनच बाबी बोलणार आहे पहिलं मुंबईकरांचा सगळ्यात मोठा प्रश्न मुंबईकरांचं साठ टक्के जीवन हे केवळ प्रवासामध्ये जात त्यांचा सगळा क्वालिटी टाइम हा प्रवासामध्ये जातो मुंबईकरांचा प्रवास सुकर झाला पाहिजे म्हणून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मुंबईच्या सबअर्बन रेल्वेचा चेहरा बदलला त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म असतील एस्कलेटर्स असतील लिफ्ट असेल पॅसेंजर सुविधा असेल नवीन डबे असतील नवीन ट्रेन असतील त्याची फ्रिक्वेन्सी असेल पूर्णपणे ही सबअर्बन रेल्वे बदलली आणि त्यासोबत जुन्या सरकारने अकरा वर्षात पंधरा वर्षाचं जे सरकार होतं काँग्रेसचं अकरा वर्षात अकरा किलोमीटर मेट्रो केली आपल्या सरकारने पाच वर्षामध्ये साडे तीनशे किलोमीटर मेट्रोचं नेटवर्क सुरू केलं मोदीजींच्या नेतृत्वात आपल्या सरकारने कोस्टल रोड तयार केला नरीमन पॉइंट वरई वरईपर्यंत वरई बांद्रा रोड आहे बांद्रा वर्सो चा काम चालू आहे वर्सोवा मण याच काम सुरू होत आहे मण पासन उत्तनचं प्लॅनिंग झालंय आणि उत्तन पासनं विरार पर्यंत म्हणजे संपूर्ण वेस्ट कोस्ट जो आहे या ठिकाणी पूर्णपणे सीमलेसली चाळीस मिनिटांमध्ये नरिमन पॉइंट टू विरार जाता येईल अशा प्रकारची व्यवस्था वेस्टर्न एक्सप्रेसवेला डी कंजेस्ट करण्याचं काम हे आपल्या सरकारनी केलं आणि तिकडनं विरार ते अलिबाग कॉरिडॉर तयार केला त्यामुळे एम ए मार पूर्णपणे एक लूप तयार झाला आणि त्याला सगळ्यात महत्वाचं बावीस किलोमीटरचा अटल सेतू याच्यामुळे मुंबई आणि नवी मुंबई जोडली गेली मुंबई आणि एम एम आर रिजन मध्ये लोकांकरता प्रवास सुकर व्हावा ही व्यवस्था मोदीजींनी केली दुसरं महत्वाचं मुंबईकरांचा प्रश्न घराचा वर्षानुवर्ष माझा मुंबईचा मराठी माणूस या घरांकरता तडपत होता मला सांगताना आनंद वाटतो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट असो अभ्युदय नगर सारखी योजना असो विशाल सह्याद्री सारखी योजना असो अनेक आशा प्रकार होता, वल होता, नी खोला। अशा प्रकारच्या वस्त्या ज्याचं रिडेव्हलपमेंट बाकी होत केवळ कागदावर होत ते रिडेव्हलपमेंट आपल्या सरकारनी करून दाखवलं अशा शंभर योजना मी सांगू शकतो धारावीचं रिडेव्हलपमेंट जे केवळ कागदावर होत ते आपल्या सरकारनी करून दाखवलं आणि मोदीजींच्या आशीर्वादाने मी तुम्हाला सांगतो हे जे काही या ठिकाणी बोलतायत पुढच्या पाच सात वर्षामध्ये माझा धारावीचा माणूस धारावीमध्येच पक्क्या चांगल्या सुंदर घरामध्ये त्या ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायला मिळेल मोदीजींच्या आशीर्वादाने आपण बघू शकतो आज मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट सुरू झाली त्यातल्या अनेक गोष्टी आता आपण दूर केल्या अठरा निर्णय घेतले आणि मुंबईकरांना सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातन सोळाशे प्रोजेक्ट आता पाईपलाईन मध्ये पुढच्या काळामध्ये शंभर स्क्वेअर मध्ये राहणार आला पाचशे स्क्वेअर फुटचं घर हे रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातन याच मुंबईमध्ये मिळत आहे आणि एसआरए मध्ये वर्षानुवर्ष बंद असलेल्या वेगवेगळ्या या झोपडपट्ट्यांना लोक बाहेर होती घर येत नव्हती आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात त्याला आम्ही चालना दिली आणि आता वेगवेगळ्या संस्था एम एम आर डी असेल सिडको असेल सगळ्या संस्था झोपडपट्टी धारकांकरता घर बांधतात गरीबाला मध्यम वर्गीयाला मराठी माणसाला मुंबईकराला घर देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींच्या नेतृत्वातल्या या महायुतीच्या सरकारनी केला आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो केलेल्या कामावर आम्ही मतदान मागतोय आणि काही लोक हे केवळ लागूल चालनावर मतदान घेत आहेत मी जास्त बोलणार नाही पण माझा सवाल उद्धव ठाकरेजींनाय शरद पवारजींनाय माझा सवाल काँग्रेसला अरे उलेमांच्या सतरा मागण्या मान्य करताना तुम्ही त्या वाचल्या होत्या का त्यातली एक मागणी जी महाविकास आघाडीने मान्य केली ती मागणी अशी आहे दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या महाराष्ट्रात जेवढ्या दंगली घडल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुसलमान आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना एका झटक्यात सोडून द्या ही मागणी उलेमांनी केली आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीने मान्य केली हे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये अरे यांना आता आपली ताकद दाखवून द्या हे जर वोट जिहाद करणार असतील तर आता वोटांच धर्मयुद्ध करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि ती तुम्ही कराल हा विश्वास व्यक्त करतो आणि म्हणून जिथे कमळ आहे तिथे कमळ जिथे बाण आहे तिथे धनुष्यबाण आणि जिथे घड्याळ आहे तिथे घड्याळ आम मत द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र